ठाणे पूर्व परिसरातील कोपरी येथील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्रोत्सवात हिंदी भजन संध्येमध्ये भाविक तल्लीन झाले. जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है अशा भजनांमध्ये यावेळेस ठाणेकर नागरिक अक्षरशः तल्लीन झाल्याचं चित्र बघायला मिळालं. यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोपरी परिसरातील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. खंडेरायाच्या लग्नाला, आई एकविरा आई डोंगरावरी लल्लाटी भंडार, आई भवानी तुझ्या कृपेने, जयदेवा श्री गणेशा अशा अनेक भक्तिमय गीतांचा नजराणा यावेळेस पेश करण्यात आला.
तव्हां सभिनी लाइ गरबे जी फरमाइश आहे, अचो हिकिड़ो राउंड गरबे जो. पंखीड़ा तूं उड़ में जाना बाबा गड़े रे, हो माँ काली से मिलके कहना कर माँ काली से मिलके कहना कर भोलेनाथ के, ओ शंभूनाथ के, भोलेनाथ के, ओ शंभूनाथ के. एक बार फिर से सभी गाते हैं. पार्वती बोली शंकर से सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी, वचन दीजिए ना छोड़ेंगे, वचन दीजिए ना छोड़ेंगे कभी हमारा हाथ जी. ओ शंभू ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.